श्री 108 शांतीसागर भवनाची वास्तुशांती संपन्न. विविध पूजा, श्रावक श्राविकांची उपस्थिती. कोगनोळी येथील बिरदेव माळावर बांधण्यात आलेल्या श्री 108 शांतीसागर भवनची वास्तुशांती व लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न झाला. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. सकाळी 9 वाजता येथील 1008 आदिनाथ दिगंबर जैन मंदिर येथे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. भगवंतांच्या मूर्तींची सवाद्य मिरवणूक गावातील प्रमुख मार्गावरून भवन येथे आणण्यात आली. येथे माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, माजी जिल्हा पंचायत सदस्या अमृता पाटील यांच्या हस्ते विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. डॉ. अंकित उपाध्ये, भरत उपाध्ये, अभिजित उपाध्ये, शांतीनाथ उपाध्ये, सूरज उपाध्ये, पद्मराज पाटील, किरण माणगावे, राजू उपाध्ये यांनी पुरोहित केले. विद्यासागर बडबडे अकिवाट यांनी संगीत साथ दिली. आमदार शशिकला जोल्ले यांनी भवनास भेट देऊन भगवंतांचे दर्शन घेऊन पूजा केली. आमदार जोल्ले यांचा महिला बँकेच्या अध्यक्षा आशाराणी पाटील, स्नेहल कापसे यांच्या हस्ते सत्कार केला. माजी मंत्री वीरकुमार पाटील, माजी तालुका पंचायत सदस्य प्रीतम पाटील, कोगनोळी हायस्कूलच्या संचालिका पद्मा पाटील यांच्या वतीने उपस्थित हजारो भाविकांना महाप्रसादाचे वाटप. यावेळी ग्राम पंचायत सदस्य राजगोंडा टोपाण पाटील, कुमार पाटील, रमेश शेटे, एल. चौगुले, वीरेंद्र चौगुले, उदय मोनाप, रमेश पाटील, राजगोंडा चौगुले, अभिजित मानगावे, संजय खोत, ग्रामपंचायत अध्यक्ष वनिता खोत, कीर्ती पाटील, अजित पाटील, राजेंद्र चौगुले यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, बहुजन समाजातील नागरिक, महिला, ग्रामस्थ उपस्थित होते. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क: संतोष चौगुले, स्वामी समर्थ मंदिर जवळ, bus stand, Kognoli. Mobile number 8197147090 व 7022279413.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.